नमस्कार. आजची सकाळ उगवत असताना नवीन दिवस उ- घेऊन उगवली नाही, तर मनाला चटका देणारी बातमी घेऊन उगवली. बातमी काळीज पिळवटून टाकणारी होती. बारामतीच्या विमानतळावर विमान लँडिंग होत असताना अपघात झाला. वाटलं काहीतरी तांत्रिक असेल आणि झालेला अपघात असेल, परंतु नाही. त्या अपघातामध्ये गेलेली व्यक्ती मात्र अमूल्य अशी होती. ज्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायला गेलं तर त्या व्यक्तिमत्वाचं कार्य, निरागसपणा आणि त्यांनी जे काही काम उभा केलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा संघर्ष एक चित्रपटासारखा डोळ्याच्या पडून चालला. वाटलं होतं त्यांना सुद्धा की आजची सकाळ, आज आपल्याला एवढ्या जिल्हा परिषद मतदारसंघात, एवढ्या पंचायत समिती गणात एवढ्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे, म्हणून त्या प्रचाराची यादी घेऊन घाईनं त्या सगळ्या प्रक्रियेला, प्रचाराला सामोरे जाण्याची त्यांच्याही डोक्यात, मनात त्याच विचाराची सगळ्यात मोठी जबाबदारी पार पाडण्याचं म्हणून त्यांनी सकाळी झोपेतून उठल्यानंतर त्या परिसरामध्ये प्रचार आणि प्रसार करावा हाच हेतू आणि याच गोष्टीसाठी ते बारामतीला आले होते. परंतु बारामतीला आल्यानंतर तिथंच नेमका काळ हा त्यांची वाट बघत बसत होता की काय असं वाटावं. अजितदादा म्हणजे महाराष्ट्राला सगळ्यात निरागस आणि स्पष्ट वक्ता भेटलेला नेता. लोकशाहीमध्ये, राज्यघटनेमध्ये ज्या पद्धतीचा नेता प्लेटो सॉक्रेटिसला अपेक्षित होता त्या पद्धतीचं राजकारण अजितदादांनी केलं. बघणाऱ्या काही जणांना आणि विरोधकांना असं वाटायचं की दादांकडं पवार फॅमिलीचा वारसा आहे, दादाकडं मराठी समाजाचं मत आहे, परंतु या दोन्हीही गोष्टीपेक्षा दादांनी स्वतःच्या कार्यानं, जबाबदारीनं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अनुभवातून आलेल्या शहाणपणानं दादानं राजकारणामध्ये कुणाला झुलवणं, भुलवणं आणि कुणाला त्रास देणं असं न करता एखादं काम होत असेल तर ते काम होणार आणि होत नसेल तर होणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेणार आहे. म्हणूनच की काय त्यांना एकच वादा, अजित दादा, म्हणून दादा दिलेल्या शब्दाला पक्का असायचे आणि तो शब्द द्यायचे जो शब्द पाळला जाईल आणि जो शब्द खरा होईल. वेळ प्रसंगी कार्यकर्त्याची सुद्धा कान उघडणी केली, वेळ प्रसंगी नेत्यांची सुद्धा कान उघडणी केली. नव्हे जिथं त्यांना गरज वाटली त्या त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली. बऱ्याच वेळेला दादांची स्पष्ट भूमिका दादांना अडचणीत आणत होती, दादाच्या विधानाचा विपर्यास होत होता आणि त्या वादाच्या भोवताली दादांना मात्र त्रास होत होता. पण तरी सुद्धा दादांनी खरं बोलण्याचा, स्पष्ट भूमिका घेण्याचा आणि ठाम राहण्याचा मात्र आपलं तत्व सोडलेलं नाही. म्हणून दादा या लोकशाहीच्या राजकारणामध्ये असा पुन्हा दुसरा नेता होणे नाही. दादा म्हणल्यानंतर आपल्याला आठवतं काय? दादा म्हणल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी आठवतात. मग त्यामध्ये पहाटे घेतलेली शपथ असेल, दुपारी घेतलेली शपथ असेल, सिंचन असेल, शिक्षण असेल, पाटबंधारे असेल, अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातून दादा येतात. परंतु ज्यांना कुणाला दादांचं वैयक्तिक आयुष्य माहिती, त्यांनी फक्त एकदा विचार करून बघावा की दादासारखं जीवन, दादासारखं काटेरी मुकुट जर आपल्या डोक्यावर असता तर आपण काय केलो असतो. दादांनी जेवढं चांगलं करता येतंय, जेवढं लोकउपयोगी करता येतंय, जेवढं समाजहिताचं करता येतंय, जेवढं विकासाचं करता येतंय, तेवढं राजकारण करण्याचं काम दादांनी केलं.
म्हणून गेल्या दहा वर्षापासून दादाकडं सगळेजण भावी मुख्यमंत्री म्हणून बघत होते, तरी सुद्धा दादा त्या गोष्टीत न रमता आपण आपलं काम या पद्धतीनंच त्या गोष्टीत त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं होतं. अरे ज्यांचं लहानपण आजूळ ठिकाणी गेलं तिथं अहमदनगर जिल्ह्यामध्ये देवळा या ठिकाणी त्यांनी दहावीपर्यंत, नंतर पुढील शिक्षण पुणे मुंबई करत फिल्म स्टुडिओमध्ये त्यांना जॉब करावा लागला. ते जॉब करत करत इथं लोकसभेची निवडणूक लढवली, ती जिंकली, पण मोठ्या साहेबासाठी त्याचा राजीनामा दिला आणि इथल्या राजकीय सूत्र हातात घेऊन कुठले अधिकार येण्याऐवजी जबाबदारी दादांवर मोठी आली. जिथं कुठं अधिकाराचा श्रेयाचा विषय यायचा, पवार साहेब बाकीच्यांना त्या सगळ्या गोष्टीमध्ये वाटा द्यायचे, त्या त्या वेळेला दादांना मागं बसावं लागायचं. पण तरी सुद्धा दादा न खचता किंवा न आत्मविश्वास डाऊन होऊ देता प्रक्रियेमध्ये सहभागी राहायचे. आपल्याला वाटतं की या सगळ्या गोष्टी दादांना सहज मिळाल्या, बिलकुल मिळाल्या नाहीत. एवढं सगळं असताना सुद्धा दादांना वेटिंग करावी लागली, दादांना अन्याय सहन करावा लागला, दादांना दुसऱ्यांना द्यावं लागलं. या दादांचं आयुष्य आज मात्र एका क्षणामध्ये सगळं आपल्यातून आज दादांनी, मी तर असं म्हणतो की जाण्याची घाई झाली. असं वाटतं बऱ्याच जणांना की दादांनी प्रचाराच्या घाईमध्ये या सगळ्या मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषदेमध्ये स्वतःला या उमेदवाराला निवडून आणायचं म्हणून दादा एवढे सगळे धावपळ करत होते. पण दादा नेमकं इथंच घाई झाली आणि तुम्ही खूप लवकर एक्झिट करून गेलात. आज महाराष्ट्राच्या राजकारणाला तुमच्यासारखा निरागस, निर्मळ मनाचा, स्पष्ट वक्ता असलेला, वेळ प्रसंगी संयमानं किंवा अन्याय झाला तरी आपण आपली भूमिका, आपण आपलं तत्व, आपण आपला शब्द पार पाडायचा अशा पद्धतीचा दुसरा राजकारणी होणे नाही, ते तुम्ही आदर्श घालून दिलेले आहात. तुमच्या जाण्यानं प्रचंड मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, ती भरून निघणार नाही. पवार फॅमिलीची नाही, एनसीपी पक्षाची नाही, तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य युवकांची की ज्यांना तुमच्याकडे बघून राजकारणात यावं आणि लोकशाहीमधला नेता कसा असावा तर तुमच्यासारखा असावा असं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही घालून दिलेले होतात. दादा, तुम्ही आणखीन काही दिवस, काही वर्ष राहायला हवं होतं असंच वाटतं. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की दादासारखा राजकारणामध्ये दुसरा नेता होणे नाही. धन्यवाद.